हाय फ्रेंड, मी आज दिवसभर फक्त कटिंग काम केलं आणि पहा किती ब्लाऊज कटिंग केले. एक, किती ब्लाऊज झाले तुम्ही सांगा बरं कमेंट करून. तर मी दिवसभरात किती ब्लाऊज कटिंग केले नक्की सांगा कमेंट करून, आणि तुम्ही मोजून पहा किती ब्लाऊज झालेत. आणि आता मला एक ब्लाऊज अर्जंट आहे, तो मी शिवणार आहे. आणि मग आजचं काम माझं संपलं. आजचं टार्गेट एवढंच होतं. बाय.